ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात. आणि तेव्हा आम्हाला गेटवरनं परत पाठवलं होतं. ती एक वेळ आहे आणि आत्ताची जी वेळ आहे, कारण की त्याच Filmcity मध्ये मी आज काम करतोय. तर हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि गाईज, आत्ता सकाळचे पाच वाजलेत आणि आपण घाईघाईत चाललोय, कारण की आपल्याला पहिली ट्रेन पकडायची जी ठाण्याला जाणारी आहे, ती पाच अकराची आहे. सो पटकन जाऊ आपण आणि ती ट्रेन पकडू, कारण की आपल्याला सहा वाजेपर्यंत तरी Goregaonला पोहोचायचं आहे काहीही करून. तर मग आपण जेवढं ज- लवकर जाता येईल तेवढं, कारण की पाचच्या आधी आपल्याला एकही ट्रेन नाही ना ठाण्याला जाणारी लवकर. सो पाच अकराचीच आहे लास्ट, म्हणून आपण आता पटापट जाऊ, ती ट्रेन पकडू आणि तिथनं आपण ठाण्याला जाऊ. आणि ठाण्यावरनं मग आपल्याला परत चेंज करून घाटकोपरला जायला लागेल आणि घाटकोपरवरनं आपल्याला मेट्रो करून अं, Goregaonला जायला लागेल. सो एवढं सगळं करत आपल्याला Goregaonपर्यंत पोचायचं आहे. त्यामुळे आपण ही सगळी घाई करतोय, कारण की इकडे नवी मुंबईमध्ये लवकर ट्रेन चालू होत नाहीत, लेट होतात थोड्या ट्रेन चालू, त्यामुळे ही सगळी गडबड आहे. नाहीतर मी त्या दिवशी जेव्हा गेलेलो ना, तेव्हा तो आठचा कॉल टाईम होता, त्यामुळे सकाळी अ, Goregaonवरनं वाशी वाशीवरनं Goregaonला जाणारी डायरेक्ट ट्रेन भेटली. पण आता लवकरचा कॉल टाईम असल्यामुळे आहे ना, आपल्याला असं करत करत जावं लागतंय. सो चला आता मी तर पटकन आंघोळ वगैरे करून निघालोय, जाऊ ठाणे स्टेशनला. आणि काही जर कोणच नाही रस्त्याला, बघताय तुम्ही, सुनसान रस्ता आहे. आणि आपण आता चाललोय एवढ्या लवकर उठून. काल आपल्याला लेट झालं यायला, आपण किती एक वाजता वगैरे ठाण्याला पोचलो होतो. आणि आता तिथून आपण घरी जाऊन आंघोळ वगैरे करून झोपे झोपेपर्यंत आपल्याला दीड दोन वाजला. आणि मग आता आपण चार वाजता उठून परत निघालोय कामाला. सो हीच आहे आपली आर्टिस्ट लोकांची लाईफ. सगळ्या गोष्टी आपल्याला एक्सेप्ट आहेत. हा माणूस गेला बाजूनी धावत, मी घाबरलो, बोललो कोण आला. सो ही सगळी आपली लाईफ आहे. कुछ पाना है तो कुछ करना भी पडेगा. सो आहे आपल्याला आता खाज, तर सगळ्या गोष्टी कराव्या तर लागणारच आहेत. आणि गाईज, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्याला पण ह्या फील्डमध्ये यायचंय किंवा ह्या ज्या ह्या फील्डमध्ये जर कोणाला अं, माहीत नसेल कसं यायचं काय यायचं, तर बिंदास मला मेसेज करू शकता किंवा काय इंस्टाग्राम माझा आहे, सोशल मीडियावर मला मेसेज करू शकता. मी नक्कीच तुम्हाला हेल्प करीन. कारण की जेव्हा मी ह्या लाईनीमध्ये आलो होतो मी ह्या गोष्टी करत होतो तेव्हा मला कोण सांगणारं नव्हतं. मी माझ्या माझ्या परीने मी ह्या लाईनमध्ये आलो. सो आता मी आहे, तर ज्याला कोणाला आयडिया नसतील ह्या सगळ्या गोष्टीच्या किंवा ह्या अ, कल्पना नसेल काय करायचं, कसं करायचं, तर बिंदास मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला नक्कीच हेल्प करीन ह्या लाईनमध्ये, ह्या गोष्टीमध्ये येण्यासाठी. सो बिंदास मला मेसेज करा कधीही. गाईस, ट्रेन आली आमची. ह्या सगळ्या गोष्टी करायला लागतात. हे बघ, हे बघ. मी आणि माझा मित्र आहे. ट्रेन भेटली पाहिजे, बाकी काय नाही भेटलं तरी चालेल. चल लवकर. भेटली फायनली.
मी पण आहे.
कसं वाटतंय?
बेकार.
ट्रेन भेटण्यासाठी आम्ही एवढे पळत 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 आलो. फायनल ट्रेन भेटली, बोरिवली आहे आणि आता आम्ही डायरेक्ट Goregaonला चाललोय, कारण की आमचं साडेसातचं आहे ऑल टाइम.
बघूया पुढं काय होतं आमचं.
जेवढं होईल तेवढं आम्ही करतोय.
भाई, स्ट्रगल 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 तो करना पड़ता है.
भरपूर भरपूर.
एक्टर बनने के लिए क्या है ना, स्ट्रगल तो करना ही
कुछ करना पडेगा, कुछ पाने के लिए कुछ खोना पडेगा.
होना पड़ता है.
सो गाईज, आता आम्ही पोचलो Goregaonला आणि आता इथना बसची तर वाट बघायला नको, कारण की बसनी वाट बघितलं तर अजून लेट होईल. सो रिक्षा वगैरे बघू शेअरिंगचे आणि निघू.
जावं लागणार.
दमलो, आधी ट्रेनसाठी धावलो, आता बससाठी धावायला लागतंय.
बस
आयुष्य आमचं धाव धावण्यातच जाणार आहे बहुतेक. चल
धाव बेटा धाव, अरे धाव मिल का नाही, धाव नाही, धाव बेटा धाव.
लवकर जायचंय, लवकर जायला लागेल कारण की शूट चालू होईल. सो गाईज, आता आम्ही फायनली पोचलो सेट वरती आणि हा तुम्ही बघताय माग हे माझे सगळे मित्रमंडळी आहेत. आम्ही जे दोघं आता बस ट्रेनने जे आलो ते आम्ही दोघंच होतो. सो आता तुम्ही मागं बघताय हा आपला सगळा सेट आहे.
आता येताना ते मित्र होतो, पण सेटवर अपोजिट पार्टी,
दंगल होणार आता. हा माझ्या अपोजिट आहे आणि मी ह्याच्या अपोजिट आहे.
फुल मारामारी.
फुल आता राडा. सो आता चालू झाली होईल थोड्या वेळात शूट. सो गाईज, आता आपण नाश्ता करायला आलोय आणि नाश्ता करण्यासाठी ब्रेड आणि ऑमलेट आहे आणि अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत तिकडे, बघू शकता तुम्ही. पण अं, मी ब्रेड आणि ऑमलेट घेतलंय. आणि गाईज हे बघा तुम्ही बघताय आज खूप मोठं शूट आहे. असं सभेचं सीन दाखवलंय बघा.
इकडे सभा आहे, ही सग सभा भरले आणि इथे असं सगळं शूट लागलंय बघा. आणि क्रेन वगैरे पण वापरले, कॅमेरा क्रेन. ही कॅमेरा क्रेन आहे, ही बघताय ती. आणि तीन दोन तीन कॅमेरे लावलेत आज. आणि डिरेक्टर मॅडम आहेत चॉकलेट टी शर्टवाल्या. सो आज खूप मोठा सेटअप आहे आणि हे सगळं खूप मोठं ग्राउंड आहे. हे बघा गोरेगाव फिल्मcity मध्ये. आणि इथे सगळं आता शूट होणार आहे आज. आणि काहीच आहे बघा, हे क्रेनचं शूट असं होतं. ही वरची क्रेन आहे आणि खाली एक हे लावलंय. म्हणजे जर लॉंग शॉट जर वरून घ्यायचा असेल तर ह्या क्रेनचा उपयोग होतो या ठिकाणी. आणि जर मिडचा किंवा जर क्लोजचा जर शॉट घ्यायचा असेल तर ह्या कॅमेराचा उपयोग होतो. हे बघा क्रेन, क्रेनचं क्रेन कसं काम करते ते बघा. हे बघा, हा इथे कॅमेरा आहे, हा इथे कॅमेरा आहे. मी तुम्हाला दाखवतो क्रेन काम कसं करते. गाईज अजून आपलं शूट लागलं नाही. सो आपल्याला आता आर्टिस्ट लोकांना बसण्यासाठी ही अशी सगळी सुविधा केलेली आहे. आणि हे माझे सगळे सहकलाकार आहेत ज्यांच्या सोबत माझा सीन लागणार आहे. आणि इकडे आपण मग सकाळी जे नाश्ता केला, जेवणाची सोय पण इकडेच आहे. सो हे सगळं आपल्याला बसायला असा टेंट वगैरे बनवलाय आणि तिकडे शूट चालू आहे. आणि काहीच बाहेर ऊन बघा किती आहे. आणि मूवीचा हे फायदा असतो, मस्त ज्यूस वगैरे देतात पियायला, मस्त बसायला जागा, खुर्ची, टेबल. मराठी फिल्म मध्ये हे चांगलं असतं, कॅरेक्टर लोकांची चांगली सोय केली जाते. नाही घ्या घ्या. पहिली एक वेळ होती, अशी वेळ होती की मी पहिले गोरेगाव फिल्मcity मध्ये एकदा मी असंच एंटर केलं होतं. का तर मला फक्त बघायचं होतं, मला आवड होती फिल्म इंडस्ट्रीमध्ये बघायची. मी आणि माझा मित्र असाच एकदा फक्त फिल्मcity मध्ये बघायला आलेलो, पण आम्हाला कोणी एंट्री नव्हती दिली गेटच्या आतमध्ये, कारण की कोणाला अशी एंट्री देत नाहीत बघण्यासाठी. आणि तेव्हा आम्हाला गेटवरनं परत पाठवलं होतं. ती एक वेळ आहे आणि आत्ताची जी वेळ आहे, कारण की त्याच फिल्मcity मध्ये मी आज काम करतोय, प्रत्येक सेटवरती काम करतोय. सो वेळ बदलत राहते, फक्त आपण मेहनत करत राहायची, कमी कमीपणा नाही घ्यायचा कुठल्या गोष्टीचा. मेहनत करत राहा, तुम्हाला कधी ना कधीतरी फळ भेटेल. आणि आज मी त्याच फिल्मcity मध्ये छोटा का होईना पण एक रोल करतोय, सिरियलमध्ये म्हणा, पिक्चरमध्ये म्हणा. वेळ बदलते गाईज, मेहनत करत राहा. आणि गाईज आता फायनली आपलं शूट कंप्लीट झालेलं आहे. आता वाजले सहा, सहा वाजलेत. सो आता आपलं शूट कंप्लीट झालंय आणि आता आपण निघतोय. आणि सनसेट बघा, एक नंबर. सो गाईज, आता आपण निघू इथना. आपण जातोय घनसोलीला. घनसोलीला जाऊन जरा आराम करू, कारण की तीन दिवस झाले आपल्याला झोप नाही, काय नाही. तीन चार दिवस, आजचा चौथा दिवस. सो आता रूमवरती जाऊन आराम करू. सो आता फायनल झालेलं आहे शूट आपलं. सो गाईज, आता साडे दहा वाजलेत आणि आता जस्ट पोहोचलो मी घनसोलीला. घनसोलीला उतरलो, जरा जेवलो वगैरे हॉटेलला आणि आता रूमवरती चाललोय. तुम्ही माझा चेहरा आणि माझा अवतार बघून तुम्हाला कळलं असेल किती वाट लागली, कारण की तीन दिवस आपण जेव्हा गडावर होतो तेव्हा पण उन्हातच का शूटिंग होती आणि आज पण आपण एका मूवीच्या शूटिंगला गेलेलो, ती पण उन्हातच होती. त्यामुळे माझ्या चेहऱ्याचा कलर वगैरे तुम्ही बघू शकता. लय वैताग आलाय, लय कंटाळलोय. तर घरी जातो, आंघोळ करतो आणि पहिला झोपतो. सो आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.